हे तर विधीचं विधान आहे. हा निसर्गाचा नियम आहे. जन्म मृत्यूच्या फेऱ्यातून कुणाचीही सुटका नाही. जो कोणी या पृथ्वीतलावर जन्माला येईल त्याचा मृत्यू निश्चित आहे आणि यालाच जीवनाचं सत्य म्हणतात. हिंदू धर्मात एकूण 16 संस्कारांचं वर्णन आहे. त्यापैकी 16वा अंतिम संस्कार आहे. या विधीचे अनेक नियम आहेत. यातील एक म्हणजे अंत्यसंस्कारानंतर स्मशानभूमीकडे मागे वळून पाहायचं नाही. गरुड पुराणात याचा नेमका काय उल्लेख आहे, काय सांगतात ज्योतिषतज्ञ, पाहूयात. त्याआधी तुम्ही Bindhast Marathi News चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. हिंदू धर्मात म्हटलं जातं की मृत्यूनंतर मानवी आत्मा ईश्वरात विलीन होतो, पण तरीही मृत्यूनंतर अनेक विधी केले जातात. हिंदू धर्मात अंत्यसंस्कार विधीचे अनेक नियम आहेत जे प्रत्येकानं पाळले पाहिजेत. अंत्यसंस्कारासाठी स्मशानभूमीत जाणारे लोक अज्ञानामुळे कधीही करू नयेत अशा गोष्टी करतात. यातील एक गोष्ट म्हणजे अंत्यसंस्कारानंतर स्मशानभूमीकडे मागे वळून पाहायचं नाही. गरुड पुराणात याचा उल्लेख आहे. एका वृत्तसंस्थेनं घेतलेल्या मुलाखतीनुसार ज्योतिष पंडित योगेश चौरे यांनी याबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा शरीर सोडून जातो. अंत्यसंस्कारानंतर देह जाळला जातो, पण आत्मा तिथंच राहतो. भगवान श्रीकृष्णानं गीतेत म्हटलं आहे की आत्मा अमर, शाश्वत आणि अविनाशी आहे. कोणतेही शस्त्र आत्म्याला मारू शकत नाही, अग्नी त्याला जाळू शकत नाही आणि पाणी त्याला बुडवू शकत नाही. जेव्हा एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो तेव्हा त्याचे अंत्यसंस्कार करण्यासाठी स्मशानभूमीत नेलं जातं. असं म्हणतात की या संस्कारानंतर आत्मा दुसऱ्या जगात जातो, परंतु जेव्हा कुटुंबातील सदस्य अंत्यसंस्कारानंतर मागे वळून पाहतात तेव्हा आत्म्याचे कुटुंबाप्रती असलेली ओढ त्याला दुसऱ्या जगात जाण्यापासून रोखते. मृत व्यक्तीच्या आत्म्याच्या शांतीसाठी 13 दिवस अनेक विधी केले जातात. गरुड पुराणात असं सांगितलं आहे की मृत्यूनंतर आत्मा त्याच्या अंत्यसंस्काराचे सर्व विधी पाहतो. स्मशानभूमीत मृत व्यक्तीचे नातेवाईक उपस्थित असल्यानं त्यांनाही त्यांच्याविषयी ओढ असते. अशा वेळी जेव्हा तुम्ही मागे वळून पाहता तेव्हा तो तुमच्याकडे आकर्षित होतो आणि तुमचे त्याच्याशी असलेले नाते तुटू शकत नाही. अशा वेळी आत्म्याला परलोकात जाण्यास अडचण येते, म्हणून अंत्यसंस्कारानंतर मागे वळून पाहू नये असं सांगितलं जातं. ही सर्व माहिती म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत. Bindhast Marathi News यातून कोणताही दावा करत नाही.